आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
मुसळधार पावसात चिपळूणमधील डीबीजे कॉलेजची कोसळली संरक्षण भिंत, अपघातात विद्यार्थी मृत. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख विनोद झगडे यांनी दिला आंदोलनाचा इशारा. रत्नागिरी जिल्ह्यातील जाणाऱ्या महामार्गाचे निकृष्ट दर्जाचे काम असल्यामुळे वारंवार अपघात होतात. याच पद्धतीने डीबीजे कॉलेजची संरक्षण भिंत हे प्रमुख उदाहरण आहे. या भिंत कोसळल्यामुळे दापोली तालुक्यातील लेहगावचा व सध्या लोटे येथे राहणारा सिद्धांत प्रदीप घाणेकर वय 19 याचा मृतदेह सापडला. संरक्षण भिंतीमुळे एका विद्यार्थ्याचे आयुष्य मुकलं आहे. यामुळे चिपळूण येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख विनोद झगडे यांनी आंदोलनाचा इशारा देताना महामार्गाच्या कॉन्ट्रॅक्टर व संबंधित अधिकाऱ्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी चिपळूण तालुक्याचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख विनोद झगडे यांनी केला आहे.
हे आपण जर हे बघितलं तर नक्कीच जेव्हापासून या हायवेचं काम सुरू झालं आहे, ज्या कॉन्ट्रॅक्टरने या हायवेचं काम घेतलं आहे ते अनेक ठिकाणी अनेक अडचणी आहेत. मध्यंतरी ब्रिज पडून मोठा अपघात या ठिकाणी झाला आहे. त्यानंतर काल परवा देखील यांचाच जे पिलर कटिंगचं काम चालू आहे त्यात देखील एक मोठा अपघात झाला आहे. सुदैवानं त्या ठिकाणी देखील 2-3 कामगार हे बचावलेले आहेत. आज पण आपण या ठिकाणी जर पाठीमागे वॉल जर पाहाल तर या ठिकाणी पाणी निचऱ्याचं कोणतीही व्यवस्था या ठिकाणी व्यवस्थित नसल्यामुळे मुख्यतः यानंतर जी जांबा भिंत जी वरती झाली आहे ती या ठिकाणी कोसळलेली आहे. त्यामुळं माझं म्हणणं आहे की पहिल्यांदा या ठिकाणी याची चौकशी झाली पाहिजे आणि जे कोणी या यंत्रणेमध्ये दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. यामध्ये जर हायवे प्रशासनाचा जर हलगर्जीपणा असेल तर त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा हा या ठिकाणी दाखल झाला पाहिजे. आणि नक्कीच या ठिकाणी मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन करणार आहोत. कारण की गेले 5-6 वर्ष या ब्रिजच्या माध्यमातून, या हायवेच्या माध्यमातून जे काही अतोनात हाल या ठिकाणी चिपळूणवासियांचे होत आहेत ते खूप दयनीय आहेत आणि त्याकरता नक्कीच आम्ही आवाज उठवणार हे आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.
काय नाव आपलं?
मी विनोद झगडे, शिवसेना तालुका प्रमुख, चिपळूण.